Good evening America. आज मी आले नायगारा फॉल्सकडे. म्हणजे ह्या आधीसुद्धा आले आणि आपण त्या सकाळच्या व्ह्यूजचे आपण व्हिडिओ इथे कॅप्चर केले आहेत. आज मी आले नाईट व्ह्यू कॅप्चर करायला. चला तर मग. आणि जर तुम्ही ते दिवसाचा नायगारा कसा दिसतो त्याचं जर तुम्ही व्हिडिओ बघायचे राहिले असेल तर त्याचीसुद्धा मी लिंक या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर ते सुद्धा तुम्ही नक्की बघा.
अमेरिकन साईडने दिसणारा हा NiagaraFalls रोज असा छान LED लाईट्सनी उजळून निघतो.
आणि मी आहे आता म्हणजे NiagaraFalls म्हणजे मी अमेरिकेच्या साईडला आणि माझ्या मागे तुम्हाला दिसतंय म्हणजे ही समोर जे आहे ते Canada ची बॉर्डर, तिकडची आपल्याला ही सिटी दिसते समोर.
या लाईट साधारण संध्याकाळी 8च्या दरम्यान लागतात आणि अगदी मध्यरात्री 1-2 पर्यंत असतात. आणि इथे आपल्याला दिसतोय हा Canada चा स्कायलाइन टॉवर आहे. ह्या टॉवरमध्ये अम्युजमेंट राईड आहे, ग्लास एलिव्हेटर आहे, वरती टॉपला रिव्हॉल्विंग रेस्टॉरंट आहे, ऑब्झर्वेशन डेक आहे.
आणि आता मी जी उभी आहे हा टेरापिन पॉइंट आहे. म्हणजे इथून आपल्याला जो Horseshoe Falls दिसतो, जो मोठा आहे असा, जो हॉर्सशूच्या सारखा शेपमध्ये दिसतो, तो इथे आहे. आणि त्याला ज्या लाईट सोडल्या जातात त्या Canada कडून सोडल्या जातात, त्या आपल्याला इथे दिसत आहेत. मागे मी दाखवायचा प्रयत्न करते आहे. जे दिसतंय ब्ल्यू, येलो आणि ब्ल्यू असे जे दिसत आहेत तिथून त्या लाईट्स पडतायत त्या फॉल्स वरती. आता इथे आपण कलरफुल काय दिसतोय आपल्याला फॉल आणि त्याचे जे मिस्ट वरती येतात त्या पण आपल्याला दिसतायत. बाप रे, म्हणजे मी सकाळचा जो नजारा आणि आता हा रात्रीचा, दोघांचे सौंदर्य एकदम अप्रतिम. म्हणजे काय वर्णावं ना, जे बघून सुख मिळतंय. बाप रे, इतके कलरफुल दिसतात. बापरे बापरे, सकाळी पांढरं शुभ्र एकदम आणि आता एकदम कलरफुल व्ह्यू. आता आपण इथून बघतोय हा एक्झॅक्ट जो पॉइंट आहे जिथून तो फॉल खाली पडतोय त्या पॉइंटला उभं राहून आता आपण बघतोय. आणि ज्या लाईटचा झोक येतोय त्याच्यावरती, म्हणजे सुरुवात आहे ती अगदी ओरिजिनल व्हाईट वॉटर दिसतंय, पण त्यानंतर खाली पूर्ण कलरफुल दिसतंय.
बापरे, काय नजारा, काय व्ह्यू दिसतोय, बापरे. म्हणजे असं वाटतंय सगळे सप्तरंग मला ह्याच्यात दिसत आहेत. निळा, हिरवा, लाल, पिवळे सगळे कलर मिक्स दिसत आहेत ह्याच्यात एकदम. आणि आता आपल्याला जो ते ह्या साईडला ब्ल्यू रेडिश जो दिसतोय ना, तो ब्रायडल वेल आणि अमेरिकन जे दोन आहेत ते तिकडच्या फॉलवरची लाईट दिसते आपल्याला. हे आता मी इथे झूम करून दाखवते.
आणि काही स्पेशल ओकेजन्स असेल तर त्यानुसार सुद्धा ह्या लाईट्सचे कलर बदलतात. म्हणजे इंडिपेंडन्स डेला हे रेड, व्हाईट, ब्लू असे कलर सोडतात.
इथे आपल्याला हे दिसतंय टेरापिन पॉइंट हॉर्सशू फॉल्सचं, आणि त्याच्यात आपल्याला दिसतंय त्याची क्रिस्टलाइन किती फीट आहे, हाईट किती फीट आहे, सगळं आपल्याला तिथे दिसतंय. अमेरिकेत आता समर आहे, म्हणजे मी समरमध्ये आले इथे नायगराकडे, आणि तरीसुद्धा इतकी थंडी, म्हणजे 17 आहे, पण मला असं वाटतं की मायनसमध्ये आहे, इतकी थंडी आहे. कारण त्या NiagaraFalls आणि त्याच्यात त्या mist उडत आहेत, खूपच गारठायला झालं. पण तरीसुद्धा मी अगदी जवळ जाऊन जाऊन सगळे ते कलरसुद्धा बघितले, खूप एन्जॉय केलं. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक, शेअर, कमेंट करा. Thank you so much. Bye bye.